नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा गावाबद्दल ज्याला की भूतांचं गाव म्हणून ओळखलं जातं. राजस्थानमधील जैसलमेर येथे स्थित असलेलं Kuldhara हे गाव पर्यटकांसाठी एक आकर्षण बनलेलं आहे. येथे कोणीही पर्यटक हे सकाळी जातात, पण रात्रीचं इथे कोणीही जात नाही. असं सांगितलं जातं की 300 वर्षापासून हे गाव ओसाड आहे. आता इथे समृद्धी नांदायची हे देखील सांगितलं जातं. हे गाव मुख्यत्वे पालिवाल ब्राह्मणांचं. इथे पालिवाल ब्राह्मण राहत असे. आजूबाजूचे 83 गावं देखील हे इथे ओसाड असल्याचं सांगण्यात येतं. यामागचं कारण काय हे नेमके आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊ. पण पालिवाल ब्राह्मणांनंतर हे गाव ओसाड का पडलं हे देखील येथील प्रश्न आहे. पर्यटक इथे रात्री का थांबत नाही हा देखील येथील प्रश्न येतो. चला तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जैसलमेरचा शासक असलेला राजा सामंत याला Kuldhara येथील ग्रामप्रधानांची मुलगी आवडली. त्यामुळे त्याने येथील लोकांवर जोर जबरदस्तीने टॅक्स लागू केला. आपल्याला जर ती मुलगी सोपवली नाही तर आपण येथील लोकांचे हाल करू व त्या मुलीला सोडू नाही असं सांगितलं. त्यामुळे येथील लोकांनी Kuldhara गाव सोडण्याचा निश्चय केला आणि रातोरात Kuldhara गाव हे ओसाड झालं.